इथं बघा मी व्हेज कोल्हापुरी बनवते भाजी. आता त्याच्यासाठी मी सगळ्या भाज्या घेतल्या इथं. आता या भाज्या आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायच्यात बघा. फ्लावर, वाटाणे, गाजर, शिमला मिरची, कांदा घेतलाय. आता आपण ह्याच्यात तेल टाकूया कढईत आणि भाज्या आपल्याला परतून घ्यायच्यात. आता इथं बघा मी गाजर आणि वाटाणे परतून घेते. आपल्याला अशी परतून घ्यायच्या भाज्या. आता फुलावर बी टाकते बघा याच्या संग मी. फुलावर बी आपण आता परतून घ्यायची चांगली. आता याच्यात बघा शिमला मिरची आणि कांदा घेतलाय मी आता, तो पण आता परतून घ्यायचा आपल्याला भाज्यांसंग. बघा भाज्या मी परतून घेतल्यात, आता काढून घेऊया. आता आपण मसाला तयार करूया. इथं बघा मी तेजपत्ता घेतलाय 2, दालचिनी घेतली आहे, मोठी इलायची, चक्री फूल आणि काळे मिरे लौंग आहे. हे आता आपल्याला परतून घ्यायचंय. हे बघा हलकंसं परतून घेतलंय मी मसाले. आता याच्यात उभा चिरलेला कांदा टाकूया. 2 कांदे घेतलेत मी. कांदे बी आपल्याला मऊ करून घ्यायचे चांगले. कांदा बी चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. बघा कांदा बी हलकासा परतला. आता इथं टमाटे घेतले मी उभे चिरून, हे बी टाकूया. लसूण घेतलाय, अद्रक, याला पण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता टमाट्यात मी थोडंसं मीठ टाकते ताकी मऊ व्हावं. थोडंसं मीठ टाकते मी याच्यात, टमाट्याचे मऊ होतील लवकर. टमाटे बी चांगले मऊ झाले. आता इथं काजू घेतलेत, काजू बी टाकूया. काजू बी आपल्याला चांगले परतून घ्यायचे आणि मसाला थंड करून आपल्याला मिक्सरला याची पेस्ट बनवून घ्यायची. हे बघा चांगले मसाले आपले परतून झाले तेलामध्ये. आता याला थंड करून मिक्सरला याची पेस्ट बनवून घेऊ. इथे बघा मसाला थंड झालाय. आता याला मी मिक्सरला वाटून घेते. हे बघा याच्यात मी काश्मीरी लाल मिरची टाकते कलरसाठी. आता याला आपण पेस्ट बनवून घेऊ मिक्सरला. इथं बघा मी कढईमध्ये तेल टाकून घेतले. भाजीला तेल जास्तच लागतं जरा. आणि हा मसाला मी पेस्ट करून घेतला, ते बी टाकूया. आता मसाला आपल्याला चांगला बघायचा सगळं तेलामध्ये मिक्स करून परतून घ्यायचा आहे. चांगला परतायचा आपल्याला मसाला. इथे बघा मी हलकासा मसाला असा परतून घेतला. आणि इथं बघा मी हा घेतलाय किचन किंग मसाला, लाल मिरची, थोडीशी हळद आणि धनिया पावडर घेतली आहे. टाकायचे आपल्याला याच्यात. आणि मसाले आपल्याला मस्त परतून घ्यायचे. बघा मसाले एकदम चांगले परतून झालेत बघा. आता याच्यामध्ये या फ्राय केलेल्या भाज्या पण टाकूया आणि यांना आपण मसाल्यासंग चांगलं मिक्स करून घेऊ ताकी मसाला लागला पाहिजे भाज्यांना.
इथं बघा भाज्या मिक्स करून घेतल्यात मसाल्यात. आता पनीर टाकू याच्यात.
हे बी आपल्याला हलकं असं मऊ मिक्स करून घ्यायचंय.
पनीर बी आपण मिक्स करून घेऊ मसाल्यात हलक्या हाताने. इथं बघा आता गरम पाणी करून घेतलंय मी. हलकं थोडं थोडं पाणी टाकायचं, एकदमच नाही टाकायचं. इथं बघा थोडं थोडंच करून पाणी टाकायचं. गरम गरम पाणी टाकल्याने काय होतं ना, भाजी चांगली लागते. आणि आता याच्यात अजून थोडंसं पाणी टाकायचं मला.
आता याच्यात बघा चवीपुरतं मीठ टाकते. आता हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि आता याच्यात थोडीशी कसुरी मेथी टाकायची हाताने अशी क्रश करून. इथं आता बघा कसुरी मेथी टाकते मी. आता बघा सगळं मिक्स करून घेतलंय आणि बघा भाजीला किती मस्त कलर आलाय. आता ही भाजी आपल्याला होऊ द्यायची चांगली. याच्यात आता बघा मी थोडंसं साजूक तूप टाकून घेते, तुम्ही बटर बी टाकू शकता याच्यात. आता हे मिक्स करायचं आपल्याला. बघा किती मस्त बनली आहे व्हेज कोल्हापुरी भाजी.
तयार आहे बघा व्हेज कोल्हापुरी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.